सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विसवी क्रमांक पंचवीस महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, <clears throat> सन दोन हजार पंचवीसच्या विधानसभा विधेयक क्रमांक पंचवीस महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस विचारात घेण्यात यावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो.
प्रश्न असा आहे की सन दोन हजार पंचवीस विधानसभा विधेयक क्रमांक पंचवीस महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस विचारात घेण्यात यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होय ते बहुमत आहे, होय ते बहुमत आहे. विधेयक विचारात घेण्यात येत आहे. बोलणार आहे का? थांबा थांबा, बसा बसा. मंत्री महोदय, आपण थोडक्यात पहिली या विधेयकाबद्दल सांगा.
हे जे विधेयक आहे ते अतिशय महत्त्वाचं आहे. महाराष्ट्रातील गरीब, दुर्बल आणि निर्धन लोकांच्या उपचारासाठी आपण माननीय उच्च न्यायालयाने जे निर्देश दिले होते त्यानुसार महाराष्ट्राच्या सर्व सार या अधिनियमाखाली जे नोंदणीकृत किंवा जे रजिस्टर्ड हॉस्पिटल्स आहेत त्यांना पेशंटला ती मदत करायची होती. परंतु एका प्रकरणी माननीय उच्च न्यायालयाने निर्णय दिला की ती जी मदत आहे, ज्यांनी आर्थिक मदत सरकारकडून घेतलेली आहे तेवढ्यापुरतं ते मर्यादित होतं. परंतु अध्यक्ष महोदय, यामध्ये आपण अमेंडमेंट करत आहोत आणि सुधारणा करून आपण ती जे चौवेचाळीस एक ए खाली जी तरतूद होती त्याची व्याप्ती आपण वाढवत आहोत की कुठल्याही प्रकारची जर मदत असेल, सरकारकडून घेतलेली जी सूट असेल, एक्झम्पशन असेल, करामध्ये सूट असेल, नगर परिषद करामध्ये सूट असेल, अशा कुठल्याही हॉस्पिटलनी ज्यांनी या अधिनियमाखाली नोंदणीकृत हॉस्पिटलला जे ज्या पद्धतीची सूट घेतली त्या सर्वाला ते लागू करत होते. त्याच्यामुळे काही लोक जे त्याच्यातून पळवाट काढत होते आता ते या ठिकाणी राहणार नाही आहे आणि त्यामुळे यातून महाराष्ट्राच्या गरीब आणि निर्धन लोकांना खूप मोठ्या प्रमाणात मदत होणार आहे. म्हणून मी सभागृहाला विनंती करतो की त्यांनी या विधेयकाला तात्काळ मंजुरी द्यावी.